नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीससाठी जी पदभरती ती पदभरती सुरू झालेली. नुकतंच महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी एक्सवर ट्विट करत माहिती दिली होती की महाराष्ट्र राज्यात अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसची जी बंपर भरती ही करण्यात येणार आहे. परंतु ही जी भरती तर ही डिस्ट्रिक्ट वाईज म्हणजे जिल्हा वाईज करण्यात येत आहे, म्हणून तुमच्यापर्यंत ही भरतीची माहिती कदाचित पोहोचू शकत नसतील. तर कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आता अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीससाठी पदभरती ही सुरू झालेली, त्याचबरोबर त्याचबरोबर तुम्ही कशा पद्धतीने यासाठी अर्ज करू शकतात, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, काय क्रायटेरिया अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीससाठी राहणार आहे, याची संपूर्ण माहिती सविस्तरपणे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण अशाच राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो. मित्रांनो मित्रांनो अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस म्हणून काम करण्याची इच्छा असणाऱ्या उमेदवारांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस पदभरती विविध जिल्ह्यात ही सुरू झालेली अर्ज प्रक्रिया सुरू झाली असून इच्छुक इच्छुक जे उमेदवार असतील ते अर्ज करू शकतात. मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता आणि काय काय नियम अटी यासाठी लागणार आहेत. त्यासाठी तुम्हाला प्रथम शैक्षणिक पात्रतामध्ये तुम्हाला अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस पदासाठी इयत्ता बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं असेल. त्यानंतर तुम्ही शैक्षणिक पात्रता आवश्यक राहील जी म्हणजे बारावी उत्तीर्ण. त्यानंतर तुम्ही जरी पदवीधर असाल, पदव्युत्तर असाल, D Ed, B Ed, M S C, I M S C I T किंवा यापैकी अतिरिक्त शैक्षणिक अर्हता धारण करीत असाल त्यानुसार तुम्हाला गुण देण्यात येतील. सर्व शैक्षणिक कागदपत्रांच्या सत्यप्रती जोडणे बंधनकारक राहील. मित्रांनो, तुम्हाला जरी जाणून घ्यायचं असेल की ग्रॅज्युएशनवर किती गुण हे मिळत असतात, डिप्लोमा केल्यावर किती गुण मिळत असतात, बारावीवर किती गुण मिळत असतात, तर याच्यावर मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल किंवा वरती आय बटनमध्ये दिलेली असेल. तो व्हिडिओ पूर्ण पाहून तुम्हाला तिथं समजून जाईल की जी गुण क्रमांक असतात किंवा जी गुणपद्धती असते ती अंगणवाडी भरतीमध्ये कशा पद्धतीने राबवली जाते. मित्रांनो, त्यानंतर इथं महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्थानिक रहिवाशाची तुम्हाला अट असते. तुम्हाला स्थानिक रहिवाशी राहावं लागतं. जिथून जिथे तुम्ही राहत असाल तिथे जरी अंगणवाडी सेविकाचे व्हॅकन्सी किंवा पदभरती सुरू झाली असेल तर तुम्ही तिथेच अर्ज करू शकतात. तुम्ही दुसरीकडे अंगणवाडी सेविकासाठी अर्ज करू शकत नाही. अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस या पदावर फक्त त्या गावातील ग्रामपंचायत नव्हे तर महसुली गाव, वाडी, वस्ती, पाडे क्षेत्रातील रहिवासी यांना स्थानिक समजण्यात येईल. यासाठी रहिवासी असल्याबाबत विहित नमुन्यातील स्वयंघोषणापत्रासोबत स्थानिक रहिवाशाचा पुरावा तुम्हाला जोडायचा आहे, ज्यात तुम्ही मतदार कार्ड किंवा आधार कार्ड, रेशन कार्ड, लाईट वीज बिल जोडू शकतात. मित्रांनो, त्यानंतर तुम्ही सक्षम प्राधिकारी तहसीलदार यांचे रहिवासी प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहणार.
त्यानंतर तुम्हाला इथं वयाची जी अट असणार आहे ती वयोमर्यादा किमान अठरा वर्ष किंवा कमाल पस्तीस वर्ष राहील. तथापि विधवा उमेदवारासाठी कमाल वयोमर्यादा ही चाळीस वर्ष ठेवण्यात आलेली आहे. मित्रांनो, वयाचा पुरावा म्हणून शाळा सोडल्याचा दाखला तुम्हाला लागेल. त्यानंतर तुम्ही जरी बोर्डाचे तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल तर त्या प्रमाणपत्रावर तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थचा उल्लेख असणं गरजेचं राहील. तर ही होती वय, जे एज असेल ते एजचा क्रायटेरिया यापैकी असणार आहे मित्रांनो. त्यानंतर पुढची अट आहे ती म्हणजे लहान कुटुंब प्रतिज्ञापत्र तुम्हाला द्यावं लागेल. वरील पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारास लहान कुटुंबाची अट लागू राहील. लहान कुटुंब याचा अर्थ उमेदवारास जास्तीत जास्त दोन हयात अपत्य असा राहील. उमेदवारास दोनपेक्षा जास्त हयात अपत्य दत्तक दिलेल्या अपत्यासह नसावीत. अर्जासोबत विहित नमुन्यात लहान कुटुंबाबाबतचे स्वयंघोषणापत्र जोडणे आवश्यक राहील, अन्यथा अर्ज अपात्र ठरवण्यात येणार आहे. मित्रांनो, उमेदवाराला दोन हयात अपत्यापेक्षा दत्तक दिलेल्या अपत्यासह अधिक अपत्य असल्यास उमेदवार नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. जर बाब नियुक्तीनंतर निदर्शनात आल्यास उमेदवाराला सेवेतून तात्काळ सेवामुक्त करण्यात येणार आहे. मित्रांनो, तर ही लहान कुटुंबाची अट जी ती अशा पद्धतीने आहे. त्यानंतर पुढची अट म्हणजे भाषेचे ज्ञान. अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस पदा पदासाठी अर्ज करणाऱ्या अर्जदारास मराठी भाषेचे ज्ञान बंधनकारक राहील. याकरिता इयत्ता दहावी अथवा बारावी, त्यानंतर पदवी, पदव्युत्तर पदवी, डी एड, बी एड या शासन निर्णयातील परिशिष्ट अ मध्ये नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतापैकी किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणं आवश्यक राहील. ज्या अंगणवाडीमध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त मुले मराठी भाषा व्यतिरिक्त इतर भाषा उदाहरणार्थ बंजारा, उर्दू, हिंदी, माडिया, गोंड, कोकणी, पावरी, कन्नड, कोरकू, तेलुगू, बिल्लोरी इत्यादींपैकी एक भाषा बोलणारी असतील तर तेथील सेविका मदतनीस पदासाठी सदर भाषेचे ज्ञान लिहिता व वाचता येणे गरजेचं राहणार आहे. मित्रांनो, तर अशा पद्धतीने भाषेची जी अट होती ती राहणार आहे. आता तुम्हाला अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीसचा जरी फॉर्म भरायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला काही महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट्स लागतील किंवा त्या अर्जासोबत तुम्हाला काही महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट्स हे जोडावे लागतील मित्रांनो. तर प्रथम तुम्हाला उमेदवाराने अर्जासोबत जन्मतारखेचा पुरावा जोडणं गरजेचं आहे. किमान बारावी उत्तीर्ण शैक्षणिक प्रमाणपत्र सोबत सोबत जोडावे लागतील. मागासवर्गीय असल्यास जातीचे प्रमाणपत्र स्वतःच्या नावाचे लागेल. त्यानंतर बारावीनंतर उच्च शैक्षणिक अर्हता असल्यास उदाहरणार्थ पदव्युत्तर, पदव्युत्तर, D Ed, B Ed, M S C I T किंवा समकक्ष व इतर शैक्षणिक कागदपत्र तुम्हाला जोडावे लागतील. त्यानंतर तुम्हाला जरी अनुभव असेल किंवा विधवा असाल, अनाथ असाल तर तुम्हाला सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले जे सर्टिफिकेट असेल किंवा प्रमाणपत्र असेल तर ते प्रमाणपत्र तुम्हाला अर्ज करण्याच्या वेळेस किंवा अर्ज भरण्याच्या वेळेस अर्जासोबत जोडावे लागतील मित्रांनो.
आता सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न असेल की आम्ही अर्ज केला तर निवड कशा पद्धतीने करण्यात येते, अंगणवाडी सेवक सेविका किंवा अंगणवाडी मदतनीसची जी निवड प्रक्रिया आहे म्हणजे सिलेक्शन कशा पद्धतीने होत असतं. तर शासन निर्णयानुसार उमेदवारांनी अर्जासोबत सादर केलेल्या कागदपत्रावरून इयत्ता बारावी, पदवी, पदव्युत्तर, डी एड, बी एड, संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र यामध्ये त्यांना मिळालेल्या गुणानुसार तसेच विधवा, अनाथ, अनुभव, जातप्रवर्ग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग इत्यादींसाठी त्यांचे प्रमाणपत्रावरून मिळालेल्या एकूण गुणानुसार गुणक्रमांकाने पात्र उमेदवाराची गावातील रिक्त पदांच्या संख्येनुसार निवड करण्यात येईल मित्रांनो. तर अशा पद्धतीने जी सिलेक्शन पद्धतीने ती होणार आहे. तुमच्या तुमच्याकडे जेवढे डॉक्युमेंट्स असतील तर त्या डॉक्युमेंट्सला किती मार्क्स भेटतात याच्यावर तुमचं सिलेक्शन हे डिपेंड असणार आहे. या पदाकरिता लेखी अथवा मौखिक मुलाखत घेतली जाणार नाही. अर्जासोबत जोडलेल्या प्रमाणपत्रानुसार शासन निर्णयात नमूद केल्यानुसार उमेदवारांना गुण देऊन प्राथमिक गुणवत्ता यादीही प्रसिद्ध करण्यात येईल. विहित मुदतीनंतर प्राप्त तक्रारीची शहानिशा करून अंतिम गुणवत्ता यादीही प्रसिद्ध करण्यात येईल. अंतिम निवड झालेल्या उमेदवारांना निकालाबाबत कळवण्यात येईल. इतर उमेदवारांना कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. मित्रांनो, जेवढे उमेदवार सिलेक्शन होतील किंवा जे उमेदवार सिलेक्ट होतील त्यांनाच पत्राद्वारे पुढची जी प्रोसेस आहे ती करण्यासाठी पत्रव्यवहार करण्यात येईल. ज्यांचं त्या लिस्टमध्ये नाव आलं नाही समजून घ्यायचं आपण यासाठी सिलेक्शन झालेलो नाही मित्रांनो. त्यानंतर उमेदवाराची एकदा नियुक्ती झाल्यावर कोणतीही परिस्थितीत त्याची इतर ठिकाणी बदली करता येणार नाही. त्याचप्रमाणे नियुक्ती झालेल्या ठिकाणी सतत गैरहजर राहिल्यास त्याची नियुक्तीही रद्द करण्यात येईल. त्यानंतर निवड प्रक्रिया सुरू झाल्यानंतर किंवा नियुक्तीनंतर कोणत्याही क्षणी उमेदवाराचे अर्जात किंवा अर्जासोबत दिलेली माहिती ही जरी खोटी आढळली तर तात्काळ त्याचा अर्ज रद्द करण्यात येणार आहे. निवड झालेल्या उमेदवाराच्या नियुक्तीवेळी मूळ कागदपत्रे सादर करणे बंधनकारक राहील. मित्रांनो, एखाद्या उमेदवाराने त्याच्या निवडीसाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष दबाव आणल्यास त्या उमेदवारास निवड प्रक्रियेतून बाद करण्यात येईल. तर अशा पद्धतीने या ज्या अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या पदासाठी या नियम व अटी आणि एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागू राहतील मित्रांनो. आता महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे आता महाराष्ट्र राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये अंगणवाडी पदासाठी किंवा अंगणवाडी मदतनीस पदासाठी भरती प्रक्रिया ही सुरू झालेली, तर एक आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यामध्येही अंगणवाडी सेविकासाठी पदभरती ही सुरू झालेली. याची जी पी डी एफ जाहिरात आहे मी ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, सो तिथे तुम्ही व्यवस्थितरित्या पाहू शकतात. जे आपले व्ह्युअर्स हे लातूर जिल्ह्यामधून बिलॉंग करत असतील तर ते ती जाहिरात पी डी एफ वाचू शकतात. त्यानंतर दोन नंबरला आहे रत्नागिरी. तर रत्नागिरी जिल्ह्यात जाहिरात पाहण्यासाठी तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेकअप करू शकतात. त्यानंतर सातारा पूर्व जिल्हा आहे, सातारा पश्चिम जिल्हा जिल्हा आहे, सोलापूर शहर पूर्व जिल्हा आहे, त्यानंतर सोलापूर शहर पश्चिम तर एवढ्या महाराष्ट्राच्या डिस्ट्रिक्टमध्ये ही जी अंगणवाडी सेविकांची पदभरती ही सुरू झालेली आहे मित्रांनो. सगळ्यांची जी जाहिरात पी डी एफ ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. सो तुम्ही डिस्ट्रिक्ट वाईज तिथं पाहू शकता की कोणत्या जिल्ह्याची कोणती जाहिरात आहे किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये किती वॅकन्स्या या निघालेल्या आहेत मित्रांनो. फॉर्म तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे. फॉर्म तुम्हाला तिथं भेटून जाईल. तुम्ही कुठल्याही झेरॉक्स सेंटरवर गेले तर तुम्हाला सहज फॉर्म हा उपलब्ध होऊन जाईल मित्रांनो. तर फॉर्म भरण्याच्या वेळेस काही चुका करू नका. जेवढे डॉक्युमेंट्स आहे ते डॉक्युमेंटच्या फोटोकॉपी व्यवस्थित अर्जासोबत जोडा मित्रांनो. त्यानंतर तुमच्या जी डिटेल्स असेल ती फॉर्ममध्ये व्यवस्थितरित्या फिलअप करा, काही चूक होऊ देऊ नका. काही अडचण येत असेल फॉर्म भरायला किंवा अर्ज करायला तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला रिप्लाय करण्याचा नक्की पूर्ण पूर्ण प्रयत्न करेल मित्रांनो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू महिलांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपले चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.